स्टेशन चौक, सांगली येथे वीर शिवा काशीद यांच्या 364व्या पुण्यतिथीनिमित्त वीर शिवा काशीद यांच्या प्रतिमेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय विभागचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात आजच्या तरुण पिढीने छत्रपती शिवाजी महाराज यांचे निष्ठावंत शिलेदार शिवा काशीद यांचे स्वराज्य निष्ठेचे विचार आचरणात आणण्याची गरज आहे, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय विभाग सांगली शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांनी व्यक्त केले. यावेळी प्रशांत साळुंखे, निवृत्त अभियंता विजय दिवाण, सौ सुरेखा सातपुते आदी नागरिक उपस्थित होते. नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा 30% डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा 50% डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर 1300चे आता फक्त आणि फक्त 1000मध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे 12 जुलैपासून. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.